जिल्हा फील्ड ऑफिसर परभणी सन्माननीय अनिल सर यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. अनिल सर.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज आपल्या नायगावमध्ये जे आपल्याला शाश्वत शेती संदर्भामध्ये जो कार्यक्रम राबवलेला आहे, कार्यक्रमाला जे प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार मॅडम, कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बाबुराव डोणगावकर सर यांनी आपल्या अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम राबवलेला आहे. मी माझ्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला 2 मिनटं का होईना पण एक बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. म्हणण्याचा तात्पर्य एवढाच आहे की आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये जो काही आज पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, म्हणण्याचा तात्पर्य एवढाच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली आहे आणि या वृक्षतोडीमुळं आज आपल्या महाराष्ट्रामधलं जे पर्यावरणाचं संतुलन आहे ते बिघडत चाललेलं आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना एवढीच कळकळीची विनंती आहे, आज आपण जी काही शेती करतो ना, तर ही पारंपरिक शेती करतो, तर पारंपरिक शेतीला आपण थोडीशी बगल दिली पाहिजे आणि आधुनिक शेती केली पाहिजे. अहो, कमी पाण्यावर कमी जमिनीवर जास्त उत्पन्न देणारी आपण शेती केली पाहिजे. आपण आपल्याला जर आपलं आर्थिक उत्पन्न जर वाढवायचं असेल तर आपण थोडीशी पारंपरिक शेतीला बगल दिली पाहिजे. आपल्याला फळबागेमध्ये, वृक्ष लागवडीमध्ये अनेक प्रकारची फळबाग आहे आणि वृक्ष लागवडसुद्धा आहे. आपल्याला आपण आत्मनिर्भर भारतमध्ये एक पाऊल जर पुढं टाकला तर शासन 10 पाऊल पुढं टाकायला तयार आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना एवढीच कळकळीची विनंती आहे की आपण राष्ट्रीय शाश्वत शेतीकडे वळलं पाहिजे आणि आपल्या भागातलं पर्यावरण वाढलं पाहिजे. आपण जर पर्यावरण वाढवलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे ऑक्सिजन भेटेल. ऑक्सिजन हे कुठल्या कारखान्यामध्ये तयार होत नाही, तर ऑक्सिजन 100% आपल्याला झाडापासून भेटतं. माणसाला पूर्ण आयुष्य जगण्यासाठी किमान 7 झाडाचं तरी ऑक्सिजन लागतं. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना एवढीच विनंती करतो, वारंवार विनंती करण्याचं एकमेव कारण आहे की आपल्या भागातलं पर्यावरण वाढलं पाहिजे. ऑक्सिजनची आपल्याला खरी किंमत कधी कळाली हो? ज्या आपल्याला ऑक्सिजनची खरी किंमत तर कोरोनाच्या काळामध्ये कळाली. अहो, ज्या माणसाच्या नाकाला ऑक्सिजनची नळी लागली त्या माणसाला आज पण विचारा की दवाखान्यामध्ये किती पैसे मोजावे लागतात. कारण आज आपल्याला जो काही फुकट ऑक्सिजन भेटतं ना, ते फक्त आपल्याला झाडापासून ऑक्सिजन भेटतं. 18 तास 24 तास ऑक्सिजन देणारी झाडं, चंदनाचं झाड आहे, मोगुनीचं झाड आहे, पिपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, असे अनेक प्रकारची झाडं आहेत की ते आपल्याला 18 तास 24 तास ऑक्सिजन देणारे झाडं आहेत. तरी पण मी माझी बोलायसारखं तर आणखी भरपूर आहे आणि भरपूर यांना बोलायचं आहे, तरी मी माझ्या मोजक्या शब्दामध्ये मी माझे दोन शब्द संपितो आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बाबुराव डोणगावकर सर यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी माझ्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर 9823545891 किंवा 8007209791.